औरैया जिल्ह्यातील सदर कोतवाली भागातील तल्हेपूर गावाजवळ सेंगूर नदीत आपल्या तीन मुलांची निर्दयी आई प्रियंकाने ज्या प्रकारे हत्या केली ते जाणून सर्वांनाच आश्चर्य वाटलं. चुलत भावाशी प्रेमसंबंध असल्याने महिलेने आपल्या तीन निष्पाप मुलांना बुडवून मारले. शुक्रवारी आलेल्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये याची पुष्टी झाली आहे. प्रियंकाचा मेहुणा मनीष उर्फ दीपू आदी रहिवासी गाव लोहिया, जिल्हा इटावा यानं सांगितलं की या महिन्याच्या 15 जून रोजी जेठ दसऱ्याचा सण होता. यामध्ये प्रियंकाला खोयला येथील रहिवासी असलेल्या तिच्या मावशीसोबत सेंगूर नदीत अंघोळीसाठी गेली होती. प्रियंकाने नदीत केलेली अंघोळ हे एक निमित्त होतं असं त्याला वाटत असल्याचं दीपूचं म्हणणं आहे. वास्तविक ती मुलांना मारण्यासाठी जागा शोधण्यासाठी गेली होती. शवविच्छेदन अहवालात मुलांचा बुडून मृत्यू झाल्याची पुष्टी आली आहे. तोंडाला फेस येणं सामान्य असल्याचं आढळून आलंय. आरोपी आई प्रियंकानंही ते मान्य केलंय. या प्रकरणी प्रियंका आणि तिच्यासोबत राहणारा तिचा चुलत भाऊ आशिष यांची चौकशी करण्यात आली आहे. पती अवनीशच्या मृत्यूनंतर प्रियंका आशिषच्या संपर्कात आल्याचं समोर आलं. दोघांमध्ये प्रेमसंबंध सुरू झाले. गेल्या एक महिन्यापासून दोघेही माधव, आदित्य, मंगल आणि सोनू या चार मुलांसह शहरातील बनारसी दास मोहल्ला इथं राहू लागले. आशिषला मुलांचा खर्च उचलता येत नव्हता आणि त्यामुळेच प्रियंका आणि आशिषने मुलांना मारण्याचा कट रचला. योजनेनुसार प्रियंका गुरुवारी पहाटे मुलांना घेऊन तळेपूर जवळील सेंगूर नदीवर गेली, जिथं तिने तीन मुलांचा बुडून मृत्यू केला. चौथे म्हणजे 8 वर्षाच्या सोनूलाही प्रियंकाने बुडवले. काही श्वास क्षण रोखून धरले आणि बेशुद्ध पडल्याचं नाटक केलं. सोनूच्या बुद्धीने त्याचा जीव वाचला. आई दूर जाताच सोनू वेगाने धावत आला. त्याला प्रियंकानेही पकडण्याचा प्रयत्न केला. सुदैवानं सोनू पकडला गेला नाही आणि गावकऱ्यांपर्यंत पोहोचला. यानंतर त्यानं संपूर्ण प्रकरण उघड केलं. प्रियंका आणि आशिषला गुरुवारी सकाळी साई मंदिर अणेपूर येथून पकडण्यात आले. दोघांची तुरुंगात रवानगी करण्यात आली आहे. बाल सोनूला न्यायालयाच्या देखरेखीखाली ओळखल्या गेलेल्या कुटुंबियांकडे सुपूर्त केलं जाईल, जेणेकरून पालकत्वात अनागोंदी होणार नाही. सध्या सोनू त्याचा काका मनीष आणि काकूसोबत आहे. या घटनेनंतर सोनू घाबरलाय. मुलांना नदीत बुडवून ठार मारल्याच्या घटनेत तीन निष्पाप मुलांचे मृतदेह शुक्रवारी रात्री त्यांच्या मूळ गावी लोहिया इटावा इथं आणण्यात आले. निष्पापांचे मृतदेह एकत्र येताच संपूर्ण गावात शोककळा पसरली होती व नातेवाईक व कुटुंबीय दुःखात राहिले. शुक्रवारी सकाळी तिघांवरही अंत्यसंस्कार करण्यात आले.
प्रियंका आणि आशिषच्या जबाबानुसार पकडल्यानंतर आशिषने पोलिसांना सांगितले की आपण मुलांची काळजी घेत आहोत. तिलाही मुलांची काळजी वाटत होती. तर प्रियंकानं सांगितले की दररोज रात्रीच्या जेवणाच्या वेळी आशिष तिच्याशी मुलांना दूर ठेवण्याविषयी बोलत असे. खर्च पेलवत नसल्यामुळे तो वाद घालायचा. प्रियंकाने गुरुवारी पहाटेपर्यंत मोबाईल फोनद्वारे ही गोष्ट तिची मावशी गीता यांना सांगितली होती. यानंतर गीता त्यांचा शोध घेत औरयाकडे आली. त्याचबरोबर या घटनेपूर्वी प्रियंकाचा पती अवनीश याच्या मृत्यूप्रकरणी मिळालेल्या 5 लाख रुपयाच्या नुकसान भरपाईवर पोलिसांनी लक्ष केंद्रित केलंय. एवढे मोठे पाऊल उचलण्यामागे 5 लाख रुपये देखील कारण असू शकतं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू टॉप मराठीच्या पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद.